हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आम्ही जाणार आहोत मुंबा देवीला, ते पण माझ्या पॅरेंट्सबरोबर. तर तुम्हाला मुंबादेवीमध्ये मी नक्की भेटेन. इतक्या वर्ष मुंबईत राहूनसुद्धा मी मुंबादेवीला काही गेले नव्हते. तर आज माझा मुहूर्त आला आहे मुंबादेवीला जाण्याचा. तर आज आम्ही तुम्हाला तिकडे भेटू मुंबादेवीला. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग मुंबादेवीला भेटूया.
हाय गाईज, आता आम्ही मुंबा देवीला चाललो आहे.
5 मिनिटात.
ही माझी आजी आहे.
हां.
5 मिनिटात आम्ही आता
ती त्यांना दर्शन घ्यायचंच होतं आज, म्हणून ते आले.
आता आम्ही
त्यांनी कधी मुंबादेवी बघितली नाही. आम्ही म्हणून आता बघायला चाललोय मुंबादेवी कशी होते.
इतक्या वर्ष आम्ही मुंबईत राहतो, पण आम्ही मुंबादेवी नव्हती पाहिली.
नाही पाहिली नव्हती ते आता योग आला.
तर आज आमचा मुहूर्त आला मुंबादेवी बघण्याचा.
योग आला.
तर आम्ही तुम्हाला आतमध्ये नक्की व्हिजिट करून दाखवू मुंबादेवी कशी आहे, देवीचं मंदिर.
हा, असं.
तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदेवता आहे. मुंबईचे नाव मुंबादेवी या देवीवरून पडले असल्याचा समज आहे. मुळात मुंबादेवी ही मासे पकडणाऱ्या कोळ्यांची देवता होती. तिचे देऊळ मुंबईच्या सध्या फोर्ट भागात होते. जेव्हा इंग्रजांनी तेथे व्हिक्टोरिया टर्मिनस हे रेल्वे स्थानक बांधायचे ठरवले, तेव्हा बांधकामाला अडथळा ठरलेले ते देऊळ त्यांनी काढून टाकले आणि मुंबईच्या काळबादेवी भुलेश्वर भागात मुंबादेवीचे सध्याचे मंदिर बांधून दिले. मुंबादेवीचे मंदिर हे मुंबई, महाराष्ट्र, भारतातील एक जुने मंदिर आहे, जे देवीच्या स्थानिक अवतार मुंबाला समर्पित आहे. मराठीत मुंबा संस्कृतीमध्ये आला आहे. मुंबादेवी ही मुंबई शहराची देवी आहे. मुंबई हे नाव मुंबादेवीवरून पडले आहे. त्याचबरोबर यूट्यूब फ्रेंड, जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आम्ही आतमध्ये जातच आहोत. जर आम्हाला आतले व्हिडिओ काढण्यासाठी परमिशन असेल तर मी तुम्हाला आतला व्लॉग नक्की दाखवते. हे बघा, आता आम्ही हार फुल घेत आहोत.
काय, आता मी हार घेतोय.
150 वाला है तो ये मैं लेता हूँ.
बघा, माझं कवर करा.
निकाल
हे बघा.
चप्पल इधर निकाल सकते ना?
हे बघा टाट, असे टाट आहेत. इथले ठेवली चप्पल आम्ही. हा टाट.
चला.
आता मी चालले, पण येते not allowed photograph हमारे. हे बघा, हे बघा हमारे.
चला.
आता आमचे दर्शन घेऊन झाले. हे बघा.
दर्शन घेतलं की आता.
बंद करू. व्हिडिओ. हे बघा, आता आम्ही चाललोय. जय
काढ असा.
हॅलो, आई अण्णांबरोबर आमचं मस्तपैकी दर्शन झालं. आता आम्ही हे थोडंफार तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघू शकताय. बघा अण्णा आले, अण्णा सुद्धा आलेले आहे. मस्त आमचं बसून एकदम छानपैकी दर्शन झालं. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला, धन्यवाद.
गाइस ये देखो गाइस, पूरी गर्दी है। हमारा दर्शन भी हो चुका है.
अशा पद्धतीने आम्ही मुंबादेवीचं दर्शन घेतलेलं आहे. खूप सुंदर आणि मस्त झालं मुंबादेवीचं दर्शन. हे बघू शकता तुम्ही, हार फुल आणि मस्त आम्हाला भटजीने दर्शन दिलं. पण आतमध्ये थोडासा मोबाईल अलाव नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ काही काढू शकले नाही. मस्त दर्शन झालं मुंबादेवीचं. हे बघा मुंबादेवी दिसत असताना खूप छान झालं दर्शन, पटकन झालं. चुनरी, हे बघ, हे बघ, चुनरी, हार, फूल,
Supriya, पिशवी तुझ्या ठेव.
दूसरे मंदिर में.
छोटासा फोटो आहे का विचारा.
तो गाइस ये अपन लगाएंगे अर्जुन को, ये भी लगाएंगे.
मुंबादेवीचं दर्शन मस्त झालं आमचं. आमचं झालेलं आहे दर्शन.
बनाए सदा मैया आपके पति जी को लंबी आयु दे, धंधा व्यापार
अशा प्रकारे हा माणूस 30 रुपयाचा धागा बांधून इथल्या लोकांना लुटण्याचा प्रयत्न करतोय.
सदा सदा रक्षा कवच बोलते बेटा.
ये मार्शटी
नाही ना ना बघू, दाखव दाखव दाखव.
और इधर मैंने नहीं ले लिया है.
ते दाखवतो ते.
बघू, हे बघा, आता हा शॉपिंग टाइम आमचा चाललाय. हे बघू शकता मुंबादेवीचं रोड बाहेरचा, मस्त वाटतंय ना. अशा पद्धतीने आमचं मुंबादेवीचं दर्शन अतिशय सुंदर आणि छान झालं आणि वेळेत झालं. त्याचबरोबर इथेच माझा मी ब्लॉग संपवते. Thank you so much. See you tomorrow. Bye bye. धन्यवाद.